उठा उठा दिवाळी आली, साई शक्ती सुपर मार्केट तिसगाव मध्ये किराणा खरेदी करण्याची वेळ झाली. उठा उठा दिवाळी आली, साई शक्ती सुपर मार्केट तिसगाव मध्ये किराणा खरेदी करण्याची वेळ झाली.
आली माझ्या घरी ही दिवाळी, आली माझ्या घरी ही दिवाळी.
पाथर्डी तालुक्यातील कल्याण निर्मळ राष्ट्रीय महामार्गावरील आजूबाजूच्या तीस ते चाळीस गावांची मोठी आर्थिक बाजारपेठ अर्थातच तिसगाव. याच तिसगाव शहरात कल्याण निर्मळ राष्ट्रीय महामार्गावर असलेल्या साई शक्ती सुपर मार्केटमध्ये साई शक्ती सुपर मार्केट तिसगावचे संचालक संदीप बर्डे आणि संचालिका अनिता बर्डे यांनी गेल्या नऊ वर्षापासून तिसगाव आणि परिसराला नंबर वन क्वालिटीचा किराणा आणि तोही रास्त दरात पुरवण्याचा जणू काही विडाच उचलला आहे.
गेल्या नऊ वर्षापासून आमचे साई शक्ती सुपर मार्केट हे अ, अविरतपणे ग्राहकाची सेवा करत आहे आणि चांगल्या प्रतीचा माल, चांगल्या क्वालिटीचा माल देणं हे आमचं कर्तव्य आहे आणि आमच्या ग्राहकाच्या पसंतीचा माल आम्ही नेहमीच ठेवतो. ग्राहक जे मागेल ते त्याला जास्त प्राधान्य दिलं जातं.
यावर्षी थोडं आसमानी संकट असल्यामुळं, अतिवृष्टी झाल्यामुळं ग्राहकाचा जास्तीत जास्त फायदा करण्याचा विचार आम्ही ठेवलेला आहे. त्यामुळं सर्वांना विनंती करतो की या दीपावलीची खरेदी ही साई शक्तीमध्ये येऊन करावी, ही सर्वांना विनंती करतो.
यावर्षी खास दीपावली निमित्त सर्व प्रकारचा किराणा माल, दीपावलीचे सर्व साहित्य आणि सौंदर्य प्रसाधने अगदी नगर पुण्यापेक्षाही स्वस्त दरात तिसगाव मधील साई शक्ती सुपर मार्केटमध्ये उपलब्ध झाले आहेत. ऐन दिवाळीच्या काळात तिसगाव परिसरातील ग्राहकांना नंबर वन क्वालिटीचा किराणा आणि तोही स्वस्त दरात मिळत असल्याने तिसगाव आणि परिसरातील ग्राहकांचा आनंद अक्षरशः ओसांडून वाहत आहे.
मी इथे आज किराणा भरण्यासाठी आलो दिवाळीचा. इथे किराणा खूप चांगला आहे आणि स्वस्त दरात आहे. आम्ही सगळीकडं बघून आलो, पण आम्हाला इथला किराणा चांगला वाटला म्हणून आम्ही इथूनच खरेदी केली आणि पुढे पण इथंच खरेदी करू. मी जशी किराणा खरेदी केली इथं, तशी तुम्हीही सर्व लाडक्या बहिणींनी इथेच खरेदी करा असे मी सगळ्यांना आवाहन करीन.
आज मी तिसगावमधील साई शक्ती सुपर मार्केट या ठिकाणी सहज किराणा घेण्यासाठी आलो होतो. किरकोळ किराणा घ्यायचा होता, परंतु या ठिकाणचे जे काय दर पाहिल्याच्या नंतर असं वाटलं की खरंच आपण दिवाळीचा पण सगळा किराणा याच साई शक्ती सुपर मार्केटमधून भरावा असं मला त्या ठिकाणी पुणा किंवा मुंबई किंवा नगरसारख्या शहरांमध्ये जे काय स्वस्त बाजार म्हणून अनेक बाजार आहेत, परंतु त्यातली त्यात आपल्या तिसगावजवळच असलेलं नगर पाथर्डी रोडला जे काही साई शक्ती सुपर मार्केट आहे या ठिकाणी खरंच खूप स्वस्तात किराणा आणि योग्य दरामध्ये मिळतोय. त्यामुळे मी तर या ठिकाणी खरेदी केलेलीच आहे, पण आपण सर्वांनी सुद्धा आपल्या वेळेची बचत आणि खर्चाची बचत करून या ठिकाणी किराणा खरेदी करावा ही सर्व पंचक्रोशीतील सर्वांनाच नम्रतेची विनंती.
साई शक्ती सुपर मार्केटचे संचालक संदीप बर्डे आणि संचालिका अनिता बर्डे यांनी उत्कृष्ट नियोजन करत ग्राहकांच्या सुरक्षिततेसाठी सीसीटीव्ही कॅमेरे, संगणकीय बिल आणि भरपूर स्टाफ उपलब्ध करून दिल्याने ग्राहकांचा मोठा ओढा साई शक्ती सुपर मार्केटमध्ये वाढत असल्याचे दिसत आहे.
ह्या वर्षी आपल्या साई शक्ती साई शक्ती दुकानात फार किराणा चांगला आलेला आहे. सर्व भगिनींना बहिणींना सांगते की होलसेल दरामध्ये किराणा उपलब्ध आम्ही देण्याचे पूर्णपणे प्रयत्न करूया. मी सर्व महिलांना हेच सांगते की साई शक्ती साई शक्ती किराणा मॉलमध्ये या आणि आपली दिवाळी गोड साजरी करा. सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
आली माझ्या घरी दिवाळी, सप्तरंगात न्हाऊन आली. आली माझ्या घरी दिवाळी, आली माझ्या घरी दिवाळी, आली माझ्या घरी दिवाळी, आली माझ्या घरी दिवाळी.
मी नगरला गेलो होतो किराणा घ्यायला, पण तिथच्या रेटपेक्षा तिसगावला साईशक्ती सुपर मार्केट येथे रेट कमी आहेत. त्याच्यामुळं संपूर्ण दिवाळीची खरेदी मी तिसगावला केलेली आहे. चांगल्या प्रतीचा किराणा आणि स्वस्त आणि होलसेल रेटमध्ये आहे. त्याच्यामुळे सर्वांनी दिवाळीची किराणा घेण्यासाठी तिसगावला यावे. आपल्या खिशाची पैसे बचत होते. त्याच्यामुळे इथं चांगल्या किराणासाठी सर्वांनी किराणा घेण्यासाठी यावे व आपली दिवाळी आनंदात साजरी करावी.
ऐन दिवाळीत नंबर वन क्वालिटीचा किराणा आणि तोही स्वस्त भावात खरेदी करण्याचा विचार करत असाल तर आवर्जून तिसगाव मधील कल्याण निर्मळ राष्ट्रीय महामार्गावर असलेल्या साई शक्ती सुपर मार्केटला आवर्जून भेट द्या आणि दीपावलीचा किराणा खरेदी करा. म्हणजे वेळेची आणि पैशाची मोठ्या प्रमाणावर बचत होईल व आनंदाने दीपोत्सव साजरा होईल. Jindagi News network, Tribhuvanwadi, Pathardi. उठा उठा दिवाळी आली, साई शक्ती सुपर मार्केट तिसगाव मध्ये किराणा खरेदी करण्याची वेळ झाली. शैक्षणिक, सामाजिक, राजकीय घडामोडींचे आपले हक्काचे व्यासपीठ, सत्य आणि परखड बातम्यांसाठी जिंदगी न्यूज नेटवर्क.